नमस्कार, मी प्रिया, Priya's Recipe Marathi मध्ये तुमचे मनापासून स्वागत. आज आपण उपवासाची कचोरी कशी बनवायची हे पाहणार आहोत. याला उपवासाची पॅटीस असेही म्हणतात. ही एकदा बनवली ना आपण तर खूप वेळासाठी खुसखुशीत राहते. कचोरी अगदी हाताखालच्या साहित्यामध्ये बनवून तयार होते, त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर एक रिक्वेस्ट आहे, प्लीज माझ्या चॅनलला subscribe करा. या महाशिवरात्रीला ही रेसिपी तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हाला पण खूप आवडेल. वेळ न घालवता चला आता मग स्टार्ट करूया आज आपल्या छानशा रेसिपीला. कचोरी बनवण्यासाठी सर्वप्रथम त्याच्यावरती जे कव्हर असते ना ते बनवून घेऊ. यासाठी इथे मी पाच बटाटे बारीक किसणीने खिसून घेतले आहेत. आता यामध्ये साबू आणि भगरीचे पीठ घालून घेऊ. काय करायचे, दोन चमचा साबुदाणा आणि दोन चमचा भगर घ्यायची, मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायची आणि त्याची बारीक पावडर करून घ्यायची आणि ती यामध्ये घालून घ्यायची. यामुळे काय होते ना, आपले जे कोटिंग आहे ना त्याला बाइंडिंग व्यवस्थित येते. फक्त बटाट्याची कोटिंग आपल्याला बनवून जमत नाही ना, त्याच्यामुळे इथे पीठ घालून घ्यायचे आहे. आता इथे आपलं व्यवस्थित असं गोळा म्हणून झालेला आहे, हा मी साईडला ठेवून देते. कचोरीची स्टफिंग बनवून घेऊ. यासाठी इथे मी पनीर बारीक किसणीने किसून घेतलं आहे. यामध्ये उकडलेला बटाटा मॅश करून घालून घेऊ. तसेच काजूचे तुकडे, मनुके, हिरव्या मिरचीचा ठेचा, चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित असे एकजीव करून घेऊ, म्हणजे याचा आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. ज्यावेळेस आपण पनीरमध्ये बटाटा घालतो ना त्यावेळेस काय होतं ना, त्याला बाइंडिंग छान येते. यासाठी इथे उकडलेला बटाटा घालायचा आहे. आता इथे आपण छोटे छोटे अशा पद्धतीने गोळे बनवून घेऊ. इथे स्टफिंगमध्ये मी पनीरचा वापर केला आहे. तुम्ही याऐवजी ओल्या नारळाचा चव पण यामध्ये घालू शकता, पण पनीरमुळे याची टेस्ट खूप वाढते, यासाठी इथे पनीर घालून घेतले आहे. अशाच पद्धतीने आणखी एक गोळा मी तुम्हाला बनवून दाखवत आहे. आणि गोळ्याची साईज खूप मोठी पण नाही बनवायची, मी तुम्हाला दाखवते ना असेच आपल्याला सेम आकाराचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. इथे माझे स्टफिंगचे सर्व गोळे बनवून झालेले आहेत. आता याला कोट कसे करायचे हे पाहू. यासाठी इथे आपण जो बटाटा आणि पिठाचा गोळा म्हणून ठेवला होता ना त्यामध्ये छोटासा पोर्शन घ्यायचा आणि आपल्याला याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. आणि गोळ्याची साईज केवढी असावी हे मी तुम्हाला आता दाखवते. जो आपला स्टफिंगचा गोळा आहे ना त्याच्यापेक्षा थोडासा मोठ्या आकाराचा आपल्याला वरचा जे कव्हर आहे ना त्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. आता कचोरी बनवून घेऊयात. यासाठी इथे जो गोळा आहे ना याला बोटाच्या सहाय्याने अशा पद्धतीने प्रेस करत करत छोटी पुरी असते ना त्या आकाराची आपल्याला पुरी बनवून घ्यायची आहे.
आता यामध्ये जो स्टफिंगचा गोळा आहे ना तो ठेवून घेऊ आणि त्याला ही पुरी व्यवस्थित अशी कोट करून घेऊ. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते ना अशा पद्धतीने. मी यामध्ये कोथिंबीर घातली आहे. उपवासाला कोथिंबीर नाही चालत, पण आज माझा उपवास नाहीये त्यामुळे मी घातली आहे. तुम्हाला जर नसेल घालायची तर नका घालू. तर अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित असं कचोरी कोट करून झाली की काय करायचं, जे भगर आणि साबुदाण्याचे जे पीठ आहे ना त्यामध्ये आपल्याला आणखी एक वेळेस हा गोळा कोट करून घ्यायचा आहे. यामुळे काय होतं ना, गोळा बिलकुल पण चिटकत नाही आणि आपण ज्यावेळेस तो तळायला कढईमध्ये घालतो ना त्यावेळेस तो सुटला पण नाही जाणार. यासाठी ही टिप्स इथे इम्पॉर्टंट आहे. अशा पद्धतीने इथे माझ्या सर्व कचोऱ्या बनवून झालेल्या आहेत. आता हे आपण फ्राय करून घेऊ. यासाठी इथे मी कढईमध्ये तेल गरम करून घेतले आहे. यामध्ये एक एक करून कचोरी घालून घेऊ. तेल गरम करत असताना ते हाय हीटवर करून घ्यायचे. कचोरी तळण्यासाठी गॅस मिडियम हीटवरच ठेवायचा आणि कचोरी तेलामध्ये टाकल्या टाकल्या लगेच पलटी करून नाही घ्यायची. एक मिनिट आपल्याला अशा पद्धतीनेच कचोरी तळून घ्यायची आहे आणि नंतर ती पलटून सर्व बाजूने आपल्याला तळून घ्यायची आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते ना अशा पद्धतीनेच तुम्हाला गोल गोल करत झाऱ्या फिरवून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता कचोरीला अगदी एकसारखा सोनेरी कलर आला आहे आणि दिसायला तर हे किती सुरेख दिसत आहे आणि खायला पण अगदी खुसखुशीत आणि टेस्टी लागते. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी या महाशिवरात्रीला नक्की ट्राय करा. अशा पद्धतीने इथे माझी उपवासाची कचोरी बनवून झालेली आहे. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा आणि आणखी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी लाईक करा, शेअर करा. तुम्ही वेळात वेळ काढून माझा हा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. चला तर मग भेटूया अशा छानशा नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.